हे कुठे पेढे? अजून कुठे बापू? हे काय म्हणला आबा? भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू राष्ट्र की, भारत माता की, भारत माता की, हिंदू राष्ट्र की. मी आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदी साहेबांना एक आमच्या सातारकरांकडनं आणि महाराष्ट्राकडनं आणि आमचे श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले नामदारांच्याकडनं मनापासून त्यांचे आभार मानतो. आमच्या नाहक नाहक आमच्या ज्या काश्मीरला आमच्या बांधवांवर हल्ला केला, भ्याड हल्ला केला, त्याबद्दल मी नरेंद्र मोदींचे आणि अमित शहाचे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचे जितके आभार मानल तेवढे कमीच आहे. आज पाकिस्तानला पाकड्यांना दाखवून दिलं तुमच्या घरात घुसून कसं मारतात आणि ज्या दहशतवादींना त्या लोकांना आपल्या दहशतवाद्यांना मारलं, नरेंद्र मोदींचं खरं खरं त्या देशानं स्वागत करायला पाहिजे आणि त्यांचं जे छप्पन इंची छाती म्हणतात ते आज नरेंद्र मोदींनी दाखवून दिलं. मी छप्पन इंचीच्या छातीचा आहे, आमच्या देशाकडं कुणी बघल आम्ही त्याला सोडणार नाही. मी नरेंद्र मोदींचं आणि अमित शहाचं खूप खूप मनापासून या देशाच्या एक नागरिक म्हणून आणि ह्या विलासपूर गोळीबारच्या आमच्या नागरिकांच्या वतीनं, सर्व महिलांच्या वतीनं खूप मनापासून आभार मानतो. आमच्या भारताच्या नादी लागल पाकिस्तान तर आम्ही तुम्हाला ठेवणार नाही हे नरेंद्र मोदी साहेबांना दाखवून दिलंय. इथून पुढे बी आमच्या लोकांना ज्या नाहक मारलं, माझ्या माता भगिनींना, ज्या माझ्या माता भगिनींचं सिंदूर पुसला गेला, पण त्याच नावानं सिंदूर नावानं आज सर्जिकल स्ट्राईक केला. खूप खूप नरेंद्र मोदी साहेबांचं आणि अमित शहाचं मी शिवेंद्रराजे भोसलेंचा मित्र म्हणून आणि कार्यकर्ता म्हणून त्यांचा खूप मनापासून आभार मानतो. आज विलासपूरच्या सर्व नागरिकांच्या वतीनं आम्ही लोकांना पेढे वाटायचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि सगळ्यांना एक ज्या आनंदाचा उत्सव झाला, पण आमचे शहीद जी सत्तावीस लोक गेली त्यांच्या आज नरेंद्र मोदी साहेबांनी बदला घेतला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, अमित शाह तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ में, पूरा देशवासी तुम्हारे साथ में, ऐसा ही काम करो, हम तुम्हारे साथ में हमेशा है. और आप जब जब बोलेंगे भारत को अपने को साथ देना है, जब हम लोग सब तुम्हारे को साथ देंगे, इतना ही बोल के मी श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले मित्र समूहाच्या वतीनं, या विलासपूर गोळीबारच्या सगळ्या सर्व नागरिकांच्या वतीनं मी देशाच्या पंतप्रधानांचं मनापासून आभार मानतो. त्यांना जे स्ट्राईक केला त्यांच्या हिमतीवर, आपल्या ताकदीवर आपले जे सैनिक आहेत त्यांना मी त्यांना राष्ट्रीय सलाम करून त्यांचं मनापासून आभार मानतो. त्यांच्या ताकदीवर आपण आज आपण साताऱ्यात राहतो, महाराष्ट्रात राहतो, देशात राहतो, त्यांच्यामुळे सुरक्षित राहतो, एवढंच मला सांगायचं आहे. त्यांचं बी मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या हे स- सैन्यानी सिंदूर स्ट्राईक केला आणि त्यामुळे पाकिस्तानला एक चांगला धडा मिळाला. आणि ज्या बदला ज्या झा फौजी लोकांच्या ज्या विधवा बायका तिथल्या त्यांच्यासाठी सिंदूर हे नाव देऊन त्याचं एक चांगलं लोक लोगो तयार झाला आणि हे सिंदूर नाव हे शेवटपर्यंत आता तिथं हयात हे लोक ह्या ह्याच्यामध्ये इतिहासात राहणार. त्यामुळं आज जे आपल्यासाठी जे आनंदाची बातमी आहे, आज संपूर्ण देश आनंदात उत्साह साजरा करतोय. जागोजाग पेढे वाटले जात आहेत, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. कारण ह्या लोकांनी कारण नसताना आपले फिरायला गेलेले, ट्रिपला गेलेले लोकांचं नाहक बळी घेतलेला आहे आणि त्यांचं आता त्याच पद्धतीनं आपल्या सैन्यानं त्यांना प्रत्युत्तर दिले आणि त्यांचे जे अड्डे होते आठ नऊ, ते सगळे अड्डेचे अड्डे नष्ट केले. आणि जो प्रमुख होता त्याच्या कुटुंबातले सगळेच्या सगळे गेले, तो एकटाच राहिलाय. आणि आता तो अशी घोषणा करायला लागलाय, मी गेलो असतो तर बरं झालं असतं, मला मी राहिलो ते मला बरं वाटून झालं. त्याच्या कुटुंबच्या कुटुंब बरखास्त मयत झाले या ह्याच्यामध्ये. त्यामुळं आपण सगळ्यांनी आज या ठिकाणी आनंद उत्सव करून साजरा करण्यासाठी आपल्या सैन्यांना सैन्यांचं अभिनंदन आणि मोदी साहेबांचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी फिरोजभाईच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला आहे. फिरोजभाईंनी सुद्धा समोर बोर्ड लावला आहे, अभिनंदन केलेलं आहे आणि आपण सगळेजण या ठिकाणी राहून याचा आनंद व्यक्त करूया, पेढे वाटून सगळ्यांनी आनंद साजरा करूया, एवढंच मी बोलतो आणि माझं
या पुढे या, इथं या,
भाऊ या इकडे, या पुढे सगळ्यात गाड्या थांबून वाटू.
हे लाव की रे,
ए इकडे थांबा सगळेजण, इकडे चार पाच गाड्या थांबा.
यांना द्या सगळ्यांना, या यांना द्या.
गाड्यावाल्यांना बी द्या.
नरेंद्र मोदींना साहेबांना चांगलं काम केलं म्हणून आपण इकडे.
तुम्ही वाटणार हो मॅडम, तुम्ही इकडे वाटा तुम्ही इकडे वाटा.
पेढे द्या की तिथं थांबून काय.
साहेबांचा
सर्जिकल स्ट्राईक.